रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दिनांक 10 मार्च 2025 रोजी जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर IQ डायग्नोस्टिकच्या इमारतीमध्ये अनाधिकृत बांधकामावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, तसेच सोलापूर शहरातील विविध भागात योग्य वैद्यकीय प्रमाणपत्र, आवश्यक ते उपचार साहित्य व तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध नसताना सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या डॉक्टरावर व त्यांच्या दवाखान्यावर कारवाई करण्यात यावी, अशा आपल्या मागण्यांसाठी मानवाधिकार संरक्षण संघटना महाराष्ट्र यांच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. रणनीती टाइम्सला आपली प्रतिक्रिया देताना संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सादिक शेख म्हणाले की,
नमस्कार, मी सादिक शेख, प्रदेशाध्यक्ष, मानवाधिकार संरक्षण संघटना, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी पूनम गेट येथे मी बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केली आहे. या बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात याचा विषय असा होता की सोलापूर शहरातील विजापूर वेस बेगमपेठ 15 IQ diagnostic Mohammed Iqbal Syed यांच्या अनधिकृत इमारतीवर कारवाई करा म्हणून मी गेल्या 29/4/2024पासून सोलापूर महानगरपालिका उपअभियंता बांधकाम विभाग यांच्याकडे पाठपुरावा केला आहे. आज 11 महिने झाले आहे. या विषयावर अनेक वेळा मी स्मरणपत्र दिला. त्यानंतर माहिती अधिकारामध्ये या विषयावर आजपर्यंत कुठली कारवाई झाली याच्यावर देखील मी त्यांना प्रश्न विचारला. त्या ठिकाणी उपअभियंता मठपती साहेब यांनी माझ्या माहिती अधिकारामध्ये असे उत्तर दिले की आम्ही त्यांना नोटीस पाठवून दिलेली आहे, कारवाई सुरू आहे. 11 महिने होऊन गेले, आजपर्यंत त्या बिल्डिंगवर कुठलीही कारवाई झाली नाही. गेल्या 7 दिवसापूर्वी मठपती साहेब यांच्याकडे मी स्मरणपत्र दिला होता. 7 दिवसाच्या आत सदरील विषयावर आपण कारवाई करून सदरील बिल्डिंगवर कारवाई करून त्याची प्रती आम्हाला द्या म्हणून त्यांच्याकडे मागणी केली होती, परंतु आज देखील त्या विषयावर त्यांनी कुठली कारवाई केली नाही. त्यासाठी आज या ठिकाणी मी महापालिकाच्या बांधकाम विभागाच्या विरोधात व त्याचबरोबर IQ डायग्नोस्टिकच्या अनधिकृत बांधकामावर कारवाई करा म्हणून बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केली आहे. दुसरा विषय माझा यामध्ये असा होता की सोलापूर शहरातील विविध भागामध्ये योग्य ते वैद्यकीय प्रमाणपत्र, आवश्यक ते उपचार साहित्य व तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध नसताना सर्व नागरिकांची व लहान मुलांच्या जीवनाशी खेळत असलेल्या डॉक्टरांवर कारवाई करा म्हणून आरोग्य अधिकारी महापालिका यांच्याकडे मी दिनांक 6/12/2024 रोजी पत्रव्यवहार केला होता. त्यानंतर त्यांच्याकडे देखील स्मरणपत्र दाखल केला होता. त्या विषयावर आज 2 महिने होऊन गेले, मान्य आरोग्य अधिकारी यांनी या डॉक्टरांवर कुठलीही कारवाई केली नाही. कारण सोलापूर शहरात अनेक भागामध्ये BAMS, BUMS, BHMS doctor आहे, त्यांच्याकडे वैद्यकीय प्रमाणपत्र आहे, परंतु वैद्यकीय व्यवसाय करण्याचे प्रमाणपत्र नाही. आणि महाराष्ट्र अधिनियमप्रमाणे जे उपचार करून पाठवून देण्याचे अधिनियम आहे त्यामध्ये हे डॉक्टर सलाईन लावून त्या ठिकाणी 3-3 दिवस डॉक्टर पेशंटला आपल्याकडे उपचारासाठी ॲडमिट करून घेतात. पेशंटाची प्रकृती त्यावेळेस गंभीर झाली, त्यांना मोठ्या हॉस्पिटलमध्ये पाठवून देतात. ह्यांना कुठलीही परवानगी ॲडमिट करून घेण्याची नाही, परंतु हे डॉक्टर अनेक गरीब लोकांच्या जीवनाशी खेळत आहे, यांच्यावर देखील कारवाई करा म्हणून आज या ठिकाणी या दोन विषयावर मी बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात करत आहे. जर माझ्या मागणीला मान्य आरोग्य अधिकारी व त्याचबरोबर उपअभियंता मठपती साहेब यांनी मान्य केला नाही तर हे आंदोलन मी आमरण उपोषणमध्ये तब्दील करणार आहे. एवढाच आपल्या चॅनलच्या माध्यमातून इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.